नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी या प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमा कशा बदलत गेल्या याचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठाअंतर्गत Centre for Legislative Education and Research द्वारे चालवला जातो. आपण आधी संस्थानांना त्यांच्या जवळच्या प्रांतांमध्ये विलीन करून भाग ए राज्य कसं बनवलं हे पाहिलं. आता आपण भाग बी राज्यांकडे वळतोय. इथे अनेक संस्थानांना एकत्र करून संघराज्य बनवण्यात आलं, ज्याचा कारभार राजप्रमुख पाहत असत.
राजप्रमुख हे एक नवीनच पद होतं, नाही का?
अगदी. हे राजप्रमुख म्हणजे त्या संस्थानाचे पूर्वीचे शासक, ज्यांची निवड भारताचे राष्ट्रपती करत असत. काही मोठी संस्थाने जशी हैदराबाद, जम्मू आणि काश्मीर आणि म्हैसूर यांनाही भाग बी दर्जा मिळाला आणि तिथेही राजप्रमुखच कारभार पाहत होते.
अच्छा, म्हणजे मोठ्या संस्थानांनाही याच गटात टाकलं होतं.
हो, या संघराज्यांच्या निर्मितीच्या कथा खरंच खूप रंजक आहेत. आपण पुढच्या काही भागांमध्ये या राज्यांचा इतिहास सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. ज्यांना अधिक संदर्भ हवा असेल त्यांनी सीझन 2चे पहिले तीन भाग नक्की ऐकावेत. त्यात भारताच्या एकीकरणाची प्रक्रिया, कायदेशीर बाजू आणि महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती आहे.
आणि हे सगळं विश्लेषण लेखांवर आधारित आहे, बरोबर?
हो, आमचे हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील संबंधित लेखांवर आधारित आहे, ज्यांना आम्ही गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीने या संवादात रूपांतरित केलं आहे. लेखांची लिंक शो नोट्समध्ये मिळेल.
आज आपण एका, म्हणू शकतो की अत्यंत महत्वाच्या आणि तितक्याच गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत, जम्मू आणि काश्मीरचा इतिहास आणि अर्थातच त्याचं भारतात झालेलं विलिनीकरण.
हो.
आपला उद्देश काय आहे? तर मुख्य घटना काय होत्या, जम्मू आणि काश्मीरची परिस्थिती नेमकी इतर संस्थानांपेक्षा वेगळी का होती आणि त्या राज्याच्या विशेष दर्जाचा पाया कसा घातला गेला, हे सगळं तपासणं.
हां, अगदी बरोबर मुद्दा आहे हा, कारण ही चर्चा फक्त तारखा किंवा कलमांबद्दल नाहीये.
नाही, बरोबर.
त्यामागचे जे राजकीय, भौगोलिक, सामाजिक घटक आहेत ना, ते समजून घेणं महत्वाचं आहे, कारण याचमुळे जम्मू आणि काश्मीरची परिस्थिती इतरांपेक्षा खूप वेगळी झाली, खूपच गुंतागुंतीची.
जुना आहे.
खूपच प्राचीन.
हो, 14व्या शतकापर्यंत बौद्ध, हिंदू राजवंश होते. कल्हणाचा राजतरंगिणी ग्रंथ आहेच.
बरोबर.
मग मुस्लिम शासक आले, पुढे मुघल आले. मुघलांचं तर काश्मीर म्हणजे आवडीचं ठिकाण होतं उन्हाळ्यातलं.
अगदी.
पण आपण थोडं 18व्या शतकाकडे येऊया. जम्मूत रणजीत देव नावाचे डोगरा प्रमुख होते. त्यांचेच पणतू म्हणजे गुलाब सिंग, ध्यान सिंग, सुचेत सिंग.
हे पुढे लाहोरला महाराजा रणजित सिंगांच्या दरबारात पोहोचले.
हो, आणि यातले जे गुलाबसिंग होते त्यांना 1818मध्ये रणजित सिंगांनी जम्मूचं संस्थानिक नेमलं. राजा ही पदवी पण दिली, वंशपरंपरागत. पण जम्मू आणि काश्मीर हे एकसंध राज्य कसं बनलं, त्याच्या मुळाशी आहे 1886चा अमृतसर तह.
हां, अँग्लो शीख युद्धानंतरचा.
अगदी. ब्रिटिशांनी गुलाबसिंगांशी हा तह केला आणि त्यानुसार सिंधू आणि रावी नदीमधला सगळा डोंगराळ प्रदेश, म्हणजे त्यात काश्मीर खोरासोबत जम्मू, लडाख, बाल्टिस्तान, गिलगिटचा मोठा भाग आला, हा सगळा प्रदेश गुलाबसिंगांना मिळाला. त्यांनी तो ब्रिटिशांकडून विकत घेतला आणि ते महाराजा झाले.
म्हणजे खूप वेगवेगळे प्रदेश एकत्र आले एका प्रशासनाखाली, जम्मू, काश्मीर, लडाख.
हो, आणि हे तिन्ही प्रदेश भौगोलिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप भिन्न आहेत. जम्मू हिंदू बहुल, काश्मीर खोऱ्यात मुस्लिम जास्त, लडाख बौद्ध बहुल.
आणि गिलगिट बाल्टिस्तान पण?
तिथे पण विविध मुस्लिम गट होते. शिया, इस्माइली या सगळ्यांना एका डोगरा हिंदू राजाच्या अधिपत्याखाली आणलं गेलं. त्यामुळे हे एक अत्यंत वैविध्यपूर्ण राज्य तयार झालं.
आणि त्याचं भौगोलिक स्थान पण खूप महत्वाचं असणार.
प्रचंड. उत्तरेला काराकोरम, पूर्वेला तिबेट, पश्चिमेला आत्ताचा पाकिस्तान, वायव्येला अफगाणिस्तान. म्हणजे सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. याच विविधतेमुळे आणि संवेदनशील सीमांमुळे आव्हानं सुरुवातीपासूनच होती.
ते संबंध कधी सुरू झाले?
1889 पासून औपचारिक राजकीय संबंध सुरू झाले, जे पंजाब सरकारमार्फत हाताळले जात होते. याच सगळ्या गुंतागुंतीमुळे 1947मध्ये परिस्थिती आणखीनच कठीण झाली.
हो, आता येऊया 1947कडे. फाळणीची वेळ. महाराजा हरिसिंग शासक होते. त्यांच्यासमोर मोठाच पेच होता.
खूप मोठा. त्यांना स्वतंत्र राहायचं होतं म्हणे, पण परिस्थिती तशी नव्हती.
का? म्हणजे त्यांना भारतात यायचं नव्हतं की पाकिस्तानात?
दोन्हीकडेही त्यांना काही अडचणी वाटत होत्या. काँग्रेस आणि नेहरूंबद्दल थोडा अविश्वास होता, कारण नेहरूंची जवळीक शेख अब्दुल्लांशी होती आणि शेख अब्दुल्ला हे महाराजांच्या राजेशाहीच्या विरोधात होते. दुसरीकडे पाकिस्तान इस्लामिक राष्ट्र म्हणून पुढे येत होतं, त्यामुळे तिथे सामील होण्याची त्यांची इच्छा नव्हती. ते स्वतः हिंदू होते.
आणि राज्यात मुस्लिम बहुसंख्य असूनही?
हो, राज्यात मुस्लिम बहुसंख्य होते, विशेषतः काश्मीर खोऱ्यात. पण प्रशासनात डोगरा समाजाचा प्रभाव होता. त्यामुळे पाकिस्तानमध्ये जाण्याची कल्पना त्यांना रुचली नसेल.
तिसरा पर्याय होता स्वतंत्र राहण्याचा.
पण तो किती व्यवहार्य होता हा प्रश्नच होता. इतकं महत्त्वाचं भौगोलिक स्थान, दोन्ही नवीन देशांच्या सीमा लागून, स्वतंत्र राहणं खूप कठीण होतं. त्यांची ही द्विधा मनस्थिती आणि निर्णय घेण्यातला उशीर यामुळे प्रकरण चिघळत गेलं.
आणि याच काळात राज्यात आज पण वेगवेगळ्या चळवळी सुरू होत्या ना?
अगदी. एका बाजूला शेख अब्दुल्लांची नॅशनल कॉन्फरन्स होती. त्यांची क्विट काश्मीर चळवळ महाराजांच्या विरोधात होती. ते बहुधा भारतासोबत जाण्याच्या बाजूने होते.
आणि दुसरीकडे जम्मूत?
जम्मूत प्रजा परिषद होती. त्यांचं म्हणणं होतं की पूर्णपणे भारतात विलीन व्हा आणि नंतर कलम 370 आलं ते रद्द करा.
म्हणजे बघा, राज्यातच किती वेगवेगळ्या आकांक्षा होत्या.
खूपच गुंतागुंत.
आणि त्यात भर पडली ती पंतप्रधान पंडित रामचंद्र काक यांच्या भूमिकेची. ते स्वतंत्र काश्मीरचे समर्थक मानले जायचे. लॉर्ड माउंटबॅटन स्वतः भेटले होते महाराजांना जून 47मध्ये.
त्यांनी काय सल्ला दिला?
त्यांनी सांगितले की 15 ऑगस्टच्या आत निर्णय घ्या, कोणत्या तरी एका देशात सामील व्हा. पण महाराजांनी ऐकलं नाही. त्यांनी मग दोन्ही देशांना स्टँड स्टील करार करायचा प्रस्ताव दिला, म्हणजे यथास्थिती. पाकिस्तानने तो लगेच स्वीकारला. त्यामुळे टपाल, तारायंत्र सेवा चालू राहिल्या. भारताने मात्र वेळ मागितला, चर्चेसाठी प्रतिनिधी पाठवायला सांगितला.
म्हणजे भारताने लगेच हो म्हटलं नाही.
नाही, कारण त्या काळात बहुतेक संस्थानं भारतात सामील होत होती. जम्मू आणि काश्मीरची परिस्थिती वेगळी होती. त्यामुळे भारताला विचार करायला वेळ हवा होता. पण हा विलंबही महत्वाचा ठरला.
आणि मग ऑक्टोबर 1947 मध्ये परिस्थिती एकदम बदलली. ते आक्रमण झालं.
हो, पाकिस्तानच्या वायव्य सरहद प्रांतातून टोळीवाले आले, सशस्त्र. त्यांनी काश्मीरवर आक्रमण केलं. भारताचं म्हणणं आहे की याला पाकिस्तानी लष्कराचा पाठिंबा होता.
पाकिस्तानी नाकारला असणार ते.
हो, पाकिस्तान नेहमीच ते नाकारत आले, पण या आक्रमणानंतर महाराजांसमोर पर्याय उरला नाही. टोळीवाले श्रीनगरच्या दिशेने वेगाने येत होते. बारामुलाला त्यांनी खूप नुकसान केलं.
मग महाराजांनी काय केलं?
त्यांना जम्मूमध्ये आश्रय घ्यावा लागला आणि मग त्यांच्यावर निर्णय घेण्याचा प्रचंड दबाव आला. भारताकडे लष्करी मदतीची मागणी करण्याशिवाय पर्याय नव्हता.
आणि याच परिस्थितीत त्यांनी विलिनीकरण करारावर सही केली.
हो, 26 ऑक्टोबर 1947, इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. भारताचे गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन यांनी दुसऱ्या दिवशी 27 ऑक्टोबरला त्याला स्वीकृती दिली.
म्हणजे सही 26ला आणि स्वीकृती 27ला.
बरोबर. आणि याच कायदेशीर करारामुळे भारताला आपलं सैन्य काश्मीरमध्ये पाठवण्याचा अधिकार मिळाला.
हा करार महत्वाचा आहे. याच आधारावर भारतीय सैन्य गेलं.
नक्कीच. पण या कराराचं स्वरूप समजून घेणं महत्वाचं आहे. हा इतर संस्थानांसारखा नव्हता.
कसा वेगळा होता?
बहुतेक संस्थानांनी काय केलं तर संपूर्ण विलिनीकरण स्वीकारलं. त्यांचे कायदे, प्रशासन सगळं भारताच्या अखत्यारीत आलं. पण जम्मू आणि काश्मीरच्या महाराजांनी फक्त तीन विषय भारताकडे दिले.
फक्त तीन? कोणते?
संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण. बाकी सर्व विषयांवर कायदे करण्याचा अधिकार राज्याकडेच ठेवला. हा खूप मोठा फरक होता.
अच्छा, याचमुळे तो विशेष दर्जा आला पुढे.
अगदी, याचीच पायाभरणी इथे झाली. पण यावर लगेच वाद सुरू झाला.
पाकिस्तानने आक्षेप घेतला असणार.
हो, जिनांनी आरोप केला की भारताने फसवणूक आणि हिंसाचार करून हे घडवून आणले. भारताचा दावा होता की हे कायदेशीर आहे, कारण महाराजांनी सही केली आहे, जे कायदेशीर शासक होते.
हा कायदेशीरपणाचा मुद्दा महत्वाचा आहे.
भारतासाठी तोच आधार होता, महाराजांची सही आणि नंतर शेख अब्दुल्लांच्या नॅशनल कॉन्फरन्सचा पाठिंबा.
पुढे राज्याच्या संविधान सभेने पण मान्यता दिली.
पण पाकिस्तानचा आक्षेप काय होता?
त्यांचं म्हणणं होतं की हे लोकांच्या इच्छेविरुद्ध दबावाखाली झालंय, राज्यात मुस्लिम बहुसंख्या आहेत. ही दोन परस्परविरोधी भूमिका आजही कायम आहेत.
आता यातूनच जम्मू आणि काश्मीरचा भारतासोबतचा तो अद्वितीय संबंध तयार झाला. तुम्ही म्हणालात तसं फक्त तीन विषय भारताकडे.
हो, आणि त्या करारात कलम 7 होतं, ते खूप महत्वाचं आहे.
काय होतं त्यात?
त्यात स्पष्ट लिहिलं होतं की भविष्यात भारताचं कोणतंही संविधान स्वीकारण्याची सक्ती महाराजांवर किंवा राज्यावर असणार नाही.
अरे वा! म्हणजे राज्याची स्वायत्तता मान्य केली होती.
हो, आणि भारत सरकार या तीन विषयांव्यतिरिक्त इतर बाबतीत हस्तक्षेप करणार नाही असंही अभिप्रेत होतं. इतर विषयांवर कायदे करायचे झाल्यास राज्याची संमती लागेल असं ठरलं.
म्हणूनच मग त्यांनी स्वतःची संविधान सभा बोलवली.
बरोबर. जम्मू आणि काश्मीर हे एकमेव राज्य होतं ज्याने स्वतःची घटना बनवण्यासाठी स्वतःची संविधान सभा बोलवली. महाराजा हरिसिंगांनी 5 मार्च 1948ला घोषणा केली.
आणि मग कलम 370.
हो, भारतीय संविधानातलं.
हो.
या विशेष संबंधांना घटनात्मक स्वरूप देण्यासाठी.
काय होतं या कलमात नेमकं?
बेसिकली या कलमाने विलिनीकरण करारातील मर्यादेलाच घटनात्मक आधार दिला. म्हणजे भारतीय संसदेचे कायदे जम्मू आणि काश्मीरला फक्त त्याच तीन विषयांबद्दल लागू होतील जे करारात होते. इतर विषयांवरचे कायदे किंवा संविधानातल्या इतर तरतुदी लागू करायच्या असतील तर राज्याच्या सरकारची सहमती लागेल.
आणि जर तो विषय त्या तीन मुख्य विषयांव्यतिरिक्त असेल तर राज्याच्या संविधान सभेची अंतिम मान्यता पण लागेल.
बापरे!
म्हणजे दुहेरी परवानगीची गरज होती.
हो, राज्याची स्वायत्तता जपण्यासाठीची ही तरतूद होती.
पण याला तात्पुरतं म्हटलं गेलं होतं ना? टेम्पररी. त्याचा अर्थ काय?
हा खूप मोठा वादाचा मुद्दा आहे. तात्पुरतं म्हणजे काय? एक मत असं की जोपर्यंत राज्याची संविधान सभा अंतिम निर्णय घेत नाही तोपर्यंत हे कलम होतं. एकदा निर्णय झाला की कलम जाईल.
आणि दुसरा अर्थ?
दुसरा अर्थ म्हणजे हे तात्पुरतं होतं आणि पुढे जाऊन पूर्ण विलिनीकरण अपेक्षित होतं. पण कलम 370(3 मध्येच म्हटलंय की राष्ट्रपती हे कलम रद्द करू शकतात, पण त्यासाठी राज्याच्या संविधान सभेची शिफारस लागेल.
आणि ती सभा तर 1957 मध्ये विसर्जित झाली.
बरोबर, आणि तिने अशी शिफारस केली नाही. त्यामुळे हे कलम रद्द करण्याचा अधिकार कोणाचा यावर मतभेद कायम राहिले.
या घटनात्मक वेगळेपणामुळे अजून काही फरक होते का व्यवहारामध्ये?
हो, होते ना. आर्थिक बाबतीत पण फरक होता.
जसं की?
राज्याला स्वतःचे अंतर्गत सीमा शुल्क म्हणजे इंटरनल कस्टम ड्युटी लावायचा अधिकार होता, जो इतर राज्यांना नव्हता. आणि महाराजांच्या तनख्याचा मुद्दा होता. 10 लाख ठरला होता, पण शेख अब्दुल्ला सरकारने द्यायला नकार दिला.
मग?
मग केंद्र सरकारने भारताच्या एकत्रित निधीतून तो तनखा देण्याची सोय केली. या सगळ्यामुळे जम्मू आणि काश्मीरची स्थिती खऱ्या अर्थाने अद्वितीय झाली होती.
आता सार्वमताचा प्रश्न.
विलिनीकरणाच्या वेळी माउंटबॅटन म्हणाले होते की परिस्थिती शांत झाल्यावर सार्वमत घेऊ. नेहरूंनी पण हो म्हटलं होतं. मग ते झालंच नाही कधी.
नाही झालं. त्याची कारणं पण गुंतागुंतीची आहेत. कल्पना माउंटबॅटन यांची होती, पण ती विलिनीकरणाची अट नव्हती. तरी भारताने सुरुवातीला UNमध्ये तयारी दाखवली होती, पण अटी होत्या. UN सुरक्षा परिषदेने ठराव केले की पाकिस्तानने आधी सैन्य आणि टोळीवाले पूर्णपणे मागे घ्यावेत, मग भारताने आपलं बरंचसं सैन्य मागे घ्यावं आणि मग शांतता झाल्यावर UNच्या देखरेखीखाली सार्वमत घ्यावं.
पण पाकिस्ताननी सैन्य मागे घेतलं नाही.
नाही, त्यांनी उलट पाकव्याप्त काश्मीरवर पकड घट्ट केली. त्यामुळे पहिली अटच पूर्ण झाली नाही. भारताचं म्हणणं होतं की पाकिस्तानमुळेच परिस्थिती बिघडली, त्यांनी ठराव पाळले नाहीत, त्यामुळे सार्वमत शक्य नाही.
आणि नंतर भारताने अजून एक मुद्दा मांडला ना, संविधान सभेचा?
हो, नंतर भारताने म्हटलं की 1954मध्ये जम्मू आणि काश्मीरच्या संविधान सभेनेच विलिनीकरणाला मान्यता दिली आहे. लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनीच निर्णय घेतलाय, त्यामुळे आता सार्वमताची गरज नाही.
म्हणजे हा मुद्दा UNमध्ये गेला आणि तिथेच राहिला.
हो, जानेवारी 48मध्ये भारतच घेऊन गेला होता हा प्रश्न UNमध्ये, पाकिस्तानच्या आक्रमणाची तक्रार म्हणून. पण तिथे तो भारत पाक वाद बनला, तोडगा निघाला नाही. आणि हा न झालेला सार्वमताचा मुद्दा नंतर सतत चर्चेत राहिला.
आता आपण नंतरच्या काळात काय झालं ते बघूया थोडं. असं एक मत आहे की हळूहळू केंद्राने जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा कमी केला, स्वायत्तता कमी झाली.
हो, असा एक दृष्टिकोन नक्कीच आहे. विशेषतः 1953 नंतर, शेख अब्दुल्लांच्या अटकेनंतर. असं म्हटलं जातं, केंद्राने जम्मू आणि काश्मीरला इतर राज्यांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला.
त्यासाठी कलम 370चाच वापर केला गेला का?
अनेकदा तसंच झालं. कलम 370च्या माध्यमातूनच राज्याच्या सहमतीने भारतीय संविधानाच्या अनेक तरतुदी, केंद्रीय कायदे राज्याला लागू केले गेले. जे सुरुवातीला फक्त तीन विषयांपुरते मर्यादित होते, ते अधिकार क्षेत्र वाढवलं गेलं.
काही उदाहरणं देता येतील?
हो, जसं की आणीबाणीचे कलम 352, राष्ट्रपती राजवटीचं कलम 356 आणि 357 पण लागू केलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचे, सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार वाढवले.
आणि ती पदं बदलली त्याचं काय?
बरोबर, राज्याचे प्रमुख सद्र रियासत असायचे, जे विधानसभेतून निवडले जायचे. ते बदलून राज्यपाल झाले, जे राष्ट्रपती नेमतात, आणि सरकार प्रमुख वजीरे आला म्हणजे पंतप्रधान, ते मुख्यमंत्री झाले.
या सगळ्या बदलांमुळे स्वायत्तता कमी होतीये असं वाटणं साहजिक आहे.
हो, राज्यात तशी भावना वाढत गेली. म्हणजे आपण याकडे असं बघू शकतो की सुरुवातीला मान्य केलेल्या विशेष अटी आणि नंतर आलेली एकीकरणाची किंवा एकात्मतेची धोरणं यांच्यात एक तणाव निर्माण झाला.
म्हणजे हे संबंध सतत बदलत राहिले आणि त्यात मतभेद पण होते.
अगदी.
हे जम्मू काश्मीर आणि केंद्र सरकार यांतले विकसित होत गेलेले, अनेकदा वादग्रस्त ठरलेले संबंध आहेत, ज्यांची मुळं 1947च्या त्या परिस्थितीत आहेत. हा इतिहास समजून घेतल्याशिवाय आजची परिस्थिती कळणं खरंच कठीण आहे.
बरोबर. तर आजच्या चर्चेतून आपण बरेच महत्वाचे टप्पे पाहिले. जम्मू आणि काश्मीर राज्याची निर्मिती कशी झाली, त्यातली विविधता, मग 1947चा तो कठीण काळ, विलिनीकरणाची वेगळी परिस्थिती आणि त्याच्या अटी. कलम 370ने ते वेगळेपण कसं जपलं हे पाहिलं, सार्वमताचा प्रश्न का तसाच राहिला आणि नंतर हळूहळू स्वायत्ततेचं काय झालं यावरही आपण बोललो. महाराजांच्या राजवटीपासून ते भारतातल्या एका विशेष घटनात्मक स्थानापर्यंतचा प्रवास आपण स्रोतांच्या आधारे मांडण्याचा प्रयत्न केला.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडून जातो. आपण कलम 7 बद्दल बोललो होतो विलिनीकरण करारातल्या.
हो, की संविधान स्वीकारण्याची सक्ती नाही.
बरोबर. आणि त्याचवेळी राज्याने स्वतःची संविधान सभा पण बनवली. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र पाहिल्या तर त्या 47-48च्या अत्यंत अस्थिर काळात सुद्धा नक्की काय प्रकारचा समतोल साधायचा विचार असेल जम्मू आणि काश्मीरसाठी अधिकार आणि स्वायत्तता यांच्यात?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हा.
म्हणजे सुरुवातीला खरोखरच एक जास्त स्वायत्त, एक वेगळी रचना अपेक्षित होती का, त्या मूळ हेतूवर आणि नंतरचे जे बदल झाले त्यावर विचार करायला लावणारा हा मुद्दा आहे.